गजाभाऊ कीर्तीकर मनाची नाही जनाची ठेवा. Gajanan Kirtikar यांचे वय झाले, बुद्धी मात्र बाल्यावस्थेतच असले असल्याचे दिसते. एका चॅनेलला मुलाखत देताना शिंदे सेना भाजप प्रणित व उद्धव ठाकरे सेना काँग्रेस प्रणित असल्याचा जावई शोध लावला. गजाभाऊ, आपणास नाव, लौकिक, कीर्ती सर्व काही ठाकरे तीन अक्षरे व शिवसेना चार अक्षरांमुळे मिळाले. मग फालतू उठाठेव कशासाठी? शिंदेकडे जाताना शिल्लक सेना उल्लेख करून बाळासाहेबांच्या सैनिकांना वेदना दिल्या होत्या. आता ठाकरेंची सेना काँग्रेस प्रणित असल्याचा नवीनच शोध लावला. अशोक चव्हाण, विखे पाटील, गावित मंडळी, हर्षवर्धन पाटील, कृपाशंकर सिंह सिद्दीकी मंडळींना भाजपने इस्रायलवरून आणले काय? उद्या सत्तांतर झाले तर टुनकन उड्या मारून काँग्रेसमध्ये जातील, तेव्हा त्यांना भाजपा प्रणित काँग्रेस समजणार काय? आपल्यासारख्या वयोवृद्ध नेत्याला ठाकरेंबाबत बोलताना काहीच वाटत नाही. ठाकरे आजही अमोल कीर्तीकर खासदारपदी निवडून आले होते, त्यासाठीचा लढा सुप्रीम कोर्टात लढत आहेत. निकाल त्यांच्या बाजूने फिरला तर काँग्रेस प्रणित खासदार समजले जातील काय, असे आपणास वाटते काय? भल्या भल्यांना जमले नाही ते ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात करून ठेवले आहे. सरकार आणि सरकारी यंत्रणांना बूच मारले आहे. हालचाल करता येईना, गळू झाल्यासारखे निश्चित पडून आहेत. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व मांडीखाली दडपून कामकाज उरकले जात होते. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, मंत्री, संत्री बेताल बरळत होते, तर कार्यकर्ते विश्वगुरू म्हणजेच राज्यघटना म्हणून वागत होते. त्यांना सर्वांना सुप्रीम कोर्टाने नियमांचे इंजेक्शन दिले आहे. हिंदुस्थान हे जगातील सर्वात मोठे लोकशाही हिंदू राष्ट्र आहे. त्याची पार अवकळा झाली आहे. ठाकरेंनी तरुण पिढी हाताशी धरून काळा बाजार उखडून फेकण्याचा निश्चय केला आहे. ठाकरेंभोवती छातीचा कोट करून अमोल कीर्तीकर सुद्धा उभे आहेत. मग तो काँग्रेसमध्ये गेला काय? शिवरायांना स्वकीयांनीच जास्त त्रास दिला, आजही तसेच ठाकरेंनाही शिवसैनिकांनीच जास्त वेदना दिल्या आहेत. गजाभाऊ, आपण ज्येष्ठ तसेच श्रेष्ठ आहात, त्यामुळे लोक आपल्यासारख्यांच्या बोलण्यावर मोजमाप करू लागतात. तसा आपला ठाकरेंना काडीचाही फायदा नाही. सेनेत आपली चंगळच झाली होती. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.